नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास कोलंबी सुक्का करून दाखवणार असेल. चला तर आपण व्हिडिओ पाहायला घेऊया. प्रथम मी कढईमध्ये तेल आणि दोन बारीक केलेले कांदे, थोडेसे कढीपत्ता घालून छान असे आपण आता हे परतवून घेऊया, जेणेकरून कांदा जरा असा नरम व्हायला हवा, पूर्ण लाल होऊ द्यायचा नाही. हा कांदा मी नरम होईपर्यंत त्यावर थोडा वेळ झाकण ठेवते आणि म्हणजे कांदा छान असा नरम होईल. हे बघा, आता कांदा छान असा आपला नरम झालेला आहे. त्यामध्ये दोन मी बारीक केलेले टमॅटो घालून छान परतवून घेते. टमॅटो छान परतवून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून टमाटा हा थोडा नरम होतो आणि सॉफ्ट होतो. आणि मग झाकण काढून पुन्हा पाहायचं. हे बघा, कांदा टोमॅटो छान असे नरम झालेले आहेत. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. प्रथम मी गरम मसाला 1 चमचा घेतला आहे. त्यानंतर आपण हळद 1 चमचा, पुन्हा आपल्याला लाल तिखट मसाला हा 2 चमचे घ्यायचे आहे, कारण कांद्यामुळे कोलंबीला गुडूसपणा येतो ना, त्यामुळे लाल तिखट मसाला 2 चमचे घेतला आहे. मालवणी मसाला 1 चमचा, असं करून आलं लसूणची पेस्ट अर्धी वाटी आलं लसूणची पेस्ट असं घालून छान असं आपण परतवून घेऊया. आणि छान मसाले व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला त्यामध्ये थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मसाले एकजीव होऊन राहतात आणि छान असं शिजले जातात मसाले कांदा टोमॅटोमध्ये. हे बघा, मसाले छान असे एकजीव झाले. आता आपल्याला ह्यामध्ये कोलंबी घालून घ्यायची. कोलंबी मी स्वच्छ साफ करून धुवून आतील जो धागा असतो तो पण काढून घेतला आहे आणि व्यवस्थित अशी साफ केली. आता आपण ही कोलंबी यामध्ये घालून घ्यायची. अशा प्रकारे केलेली कोलंबीची भाजी एकदम अप्रतिम होते, छान लागते. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर ही खाऊ शकता. हे बघा, आता छान परतून घेतल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये मीठ आणि आपल्याला हिमसपणा जाण्यासाठी त्यामध्ये 5 ते 6 कोकमं घालून घ्यायचे. कोकमं आणि मीठ घालून घेतल्यानंतर आपण ते छान असं परतवून घ्यायचं. छान परतवून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा ही कोलंबी व्यवस्थित शिजण्यासाठी झाकण ठेवून थोडा वेळ 5 मिनटं शिजू द्यायची. हे बघा, छान असं पाणी सुटतं आणि आपली कोलंबी व्यवस्थित शिजली जाते. आणि मग नंतर थोडा वेळ झाकण न ठेवता थोडं पाणी आटेपर्यंत शिजू द्यायचं. हे बघा, छान असं आता ही आपली कोलंबी शिजत आली. हे बघा, त्यातलं पूर्ण पाणी असं आटत आलेलं आहे.
हे बघा, छान आपली कोळंबी होते आणि सुगंध पण भारी येतो. तर आपल्याला ही कोळंबी झाल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालून सर्व करायची. आपली कोळंबी सुकी तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही कोळंबी सुकं करू शकता. चपातीबरोबर, भाकरीबरोबर छान लागते. हे बघा मंडळी, छान असं आपलं कोळंबी सुकं तयार झालेलं आहे. अशा छान छान नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथे थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.